14 तासाच्या अथक प्रयत्नानंतर वन विभागानं किसरूळ येथील त्या धोकादायक गव्यास केलं जेरबंद. वाईल्ड लाईफ वाहनानं गव्याची रवानगी चांदोली अभयारण्यात. किसरूळ, तालुका पन्हाळा येथील सावतमळा या शेतात शुक्रवारी दुपारी बंडू पांडू खोत या शेतकऱ्यावर गव्यानं हल्ला केला होता. या हल्ल्यात बंडू खोत हे गंभीर जखमी झाले होते. उपचारासाठी त्यांना CPRमध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यान त्यांचा शुक्रवारी मध्यरात्री मृत्यू झाला. या घटनेनं किसरूळसह जांभळी कासारी खोऱ्यामध्ये भीतीचं वातावरण पसरलं. काल घटनास्थळाचा पंचनामा वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी करत असताना घटनास्थळ परिसरातील उसात दबा धरून बसलेल्या गव्यानं हल्ला करण्याचा प्रयत्न केल्यामुळं एकच खळबळ उडाली. शेतकरी वर्गात देखील संतापाची लाट उसळली. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पन्हाळा वन परिक्षेत्राचे वनक्षेत्रपाल अजित माळी आणि ACF Vilas काळे यांनी रेस्क्यू टीम तसेच वनकर्मचारी तैनात करून सुमारे 16 तास रेस्क्यू ऑपरेशन केले. घटनास्थळ परिसरामध्ये खडा पहारा ठेवला. दिवसभर हा नर गवा चकवा देत राहिला. रात्री 10 नंतर ट्रँक्युलायझर गनद्वारे या गव्यास इंजेक्शन देऊन टप्प्याटप्प्यानं शांत करण्यात आलं आणि रात्री 1च्या सुमारास JCBच्या सहाय्यानं दोरी लावून वाईल्ड लाईफच्या वाहनात या गव्यास घालून चांदोली अभयारण्यात नेण्यात आलं. हे rescue operation ACF Vilas Kale, Panhala one परिक्षेत्राचे ranger Ajit Mali, Panhala व कोल्हापूर RRT team, Bazarbhogaon one परिमंडळाचे वनपाल राजाराम रसाळ, वनरक्षक मच्छिंद्र नवाळी, पूजा नरुटे, अमर माने, अश्विनी सरगर, वनमजूर शंकर पाटील, सर्जेराव काटकर, भुजंगा पाटील, मानवाड वन परिमंडळाच्या वनपाल रुपाली बुचडे, वनरक्षक रमेश पाटील, वैष्णवी जाधव आदींनी यशस्वीपणे राबवले.